आज मी ज्योतीची अशी पूजा केलेली आहे. नागनसोबाचे चित्र लावलेले आहे, त्याला वस्त्रमाळ अर्पण केलेली आहे. त्याच्यानंतर दुर्वा, केना, आघाडा यांचीही माळ अर्पण केलेली आहे. त्या त्यानंतर चित्रातलं प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावलेलं आहे. त्यामध्ये जिवत्यांचं चित्रसुद्धा आहे. जिथं पाळणा आहेत आणि छोटे छोटे मुलं आहेत, पाळण्यात बाळ झोपलेलं आहे, तर त्याची पूजा करायची आहे. ही पूजा विशेष करून मुलांच्या सुखासाठी केली.
जय देवी जय देवी जय ज्योती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. श्रावण येताची आणू प्रतिमा गृहात, स्थापुनी करू पूजना, आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊनी कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय ज्योती जननी, सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. मोबाईल बंद करा. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ, चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जामुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. मोबाईल बंद करावं. सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी तिथून तुशी तयांना, माता या तुझला करती प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. तुझी या कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल नीट वाढू दे, सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय ज्योती जननी, सुखी ठेवी संत. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालकाले कपालमाला शेखराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरारती धूपं दीपं समर्पयामि. मोबाईल बंद करावा जरा.
काय? काय?
महागणपते नैवेद्य समर्पयामि. अपानाय नमो, उदानाय नमो, व्यानाय नमः, प्राणाय नमो, ब्रह्मणे नमः.
पायातलं बिस्तर काढते.
जय जिवती.